पत्र चौथे. श्रीराम. पोर्ट ब्लेअर, एकलकोंडी, दिनांक सहा जुलै एकोणीसशे सोळा. प्रिय बाळ आणि गोड शांते, आयुष्याच्या दुसऱ्या अवस्थेत वैवाहिक प्रेमाच्या जीवनात तुम्ही केलेल्या पदार्पणाप्रित्यर्थ मी आणि तीर्थरूप बाबा आम्ही तुमचे अत्यंत मनापासून अभिनंदन करतो. बाळ, आयुष्यातील पहिली अवस्था, ज्ञानार्जनाचा आणि शीलसंपादनाचा तो स्वार्थरहित काळ तू योग्य रीतीने पार पाडला आहेस. संस्कृत आणि इंग्रजी या भाषांशी झालेल्या परिचयामुळे आधुनिक आणि पुरातन अशा दोन्हीही ज्ञानभांडारांच्या द्वाराच्या सोनेरी किल्ल्या तुझ्या हातात आल्या आहेत. वैद्यकाची तू उत्तीर्ण केलेली अंतिम परीक्षा जगाच्या कोणत्याही भागात तू असलास तरी आणि अनुदार अपमार्गी विधिमंडळाने काहीही नियम केले तरी तुला हात दिल्या वाचून राहणार नाही. तुझ्या लेखणीने काव्य आणि गद्य या दोन्ही वाङ्मय क्षेत्रात आपलं सामर्थ्य महाराष्ट्राला दाखविलं आहे. उलटपक्षी त्या अवस्थेतील कर्तव्य आणि भार यापेक्षा अधिक चांगल्या रीतीने पार पाडणे शक्य नव्हते. आपल्या मातृभूमीवर वादळ उठले, पण त्यातही तू आपल्या नेमलेल्या स्थली निश्चल आणि रोखून उभा राहिलास. त्याने उत्पात मांडला, पण भोवतालच्या विश्वासघात्यांच्या घोळक्यात तुला एकाकी पण निष्ठावंत आणि निर्भय असेच राखून त्याला निघून जावे लागले. जो उत्साह आपल्या तरुण मंडळीत उत्पन्न करण्याकरता युरोपीय राष्ट्रांना त्यांच्या डोळ्यासमोर आयरन क्रॉस किंवा व्हिक्टोरिया क्रॉस यांचे आमिष धरावे लागते किंवा सन्मानपटाच्या तालिका उघडाव्या लागतात, तो उत्साह, ती एकनिष्ठा लोकांनी आपल्याविषयी प्रशंसोद्गार काढावेत याची देखील क्षिती न बाळगता तू दाखवलीस. तेव्हा बाळ, तू आपली जीवनाची प्रथमावस्था उदात्तपणे घालवली आहेस आणि आता तुम्ही, प्रिय बाळ आणि लाडक्या शांते, तुम्ही आयुष्याच्या उच्चतम आणि सुखमय द्वितीयावस्थेत वैवाहिक प्रेमाच्या जीवनात पदक्षेप करीत आहात. प्रिय बाळ, तुझ्या मार्गावर गुलाबांचे थर रचले जावोत आणि लाडक्या शांते, तुझ्या तारुण्याला सुवर्णाचा आणि स्वर्गसुमनांचा बहर येवो. मनुष्याच्या अधःपतनानंतर त्याच्यापाशी उरलेल्या एकमेव स्वर्गीय सौख्याची, कौटुंबिक स्वास्थ्याची तुमच्या गृहप्रवेशावर मंगलदृष्टी असो. मधुनक्त मुतोषसी मधुमत पार्थिवम रजः. प्रभात, सायंकाळ आणि धरणी माता तुम्हाला मधुमय असोत.
मागल्या माझ्या एका पत्रात एखाद्या चतुर बंगाली पोरीने तुझे मन चोरून नेले आहे म्हणून माझ्या कानावर आले तर त्याचे मला आश्चर्य वाटणार नाही असे मी ध्वनित केलेले तुला कदाचित आठवत असेल. एकंदरीत माझी अटकळ बहुतेक खरी झाली. कारण जरी प्रांताप्रांतातील हिंदू कुटुंबामध्ये झालेल्या विवाहसंबंधाने जातीची आणि पंथाची कृत्रिम आणि अपायकारक बंधने तोडली जाऊन आपल्या हिंदूंच्या जीवनाची महानदी डबक्यातून आणि वाळवंटातून बाहेर निघून नित्य नवीन आणि प्रबल अशा प्रवाहाने न अडता आणि अडवण्याला न मानता वाहू लागली आहे असा दिवस पाहण्याची मला अत्यंत उत्कंठा आहे, तरी या दिशेने पहिला आणि आवश्यक उपक्रम म्हणजे वैवाहिक संबंधावर नियंत्रण करावयाचा प्रीतीचा पूर्ण कार्यप्रांत आणि अधिकार तिचा तिच्या स्वाधीन करणे हा आहे. खरोखरच मनुष्याच्या सुप्रजननापेक्षा जनावरे आणि पाखरे यांच्या उत्तम निपजीकडे आपण अधिक लक्ष पुरवितो आहोत. या स्थितीकडे कानाडोळा करून अतःपर चालणार नाही. देह, मन आणि आत्मा यांच्या संगोपनाला आवश्यक असलेल्या गोष्टी एकत्र आणून वाढीला लावण्याच्या प्रीतीच्या जन्मसिद्ध कार्यक्षेत्रातून तिला हाकलवून देऊन शतकांची शतके घालवलेली, तेव्हा खुरटलेली, अशक्त, सर्व वीर्य पौरुष निपटून निघालेली प्रजा हा त्याचा अवश्यंभावी परिणाम आहे. शेकडो कारणांमुळे ही परिस्थिती उत्पन्न झालेली आहे आणि आपल्यामध्ये प्रचलित असलेल्या लग्नाच्या चालीरीती या ती परिस्थिती उत्पन्न करणाऱ्या कारणांपैकी एक महत्त्वाचे कारण आहे. प्रेमाला पवित्र करण्यासाठी, त्याचा गळा दाबण्यासाठी नव्हे, धर्मशास्त्रांनी पुढे यावे. तेव्हा वय, शिक्षण, परस्परांची हृदये एकत्र करणारे परस्परांविषयीचे आकर्षण आणि आदर यांनी केलेले कार्य आणि सर्वात विशेष म्हणजे आपल्याकडे ज्यांचा ओढा आहे अशांनी त्याला दिलेली अनुमती, या सर्वांमुळे आपल्या कुटुंबाने ज्या गोष्टीत पाठीमागे असता कामा नये असे मला वाटत होते ती गोष्ट तुला प्रत्यक्ष साधता आली याविषयी मला फार आनंद वाटला. किंवा थोडक्यात सांगावयाचे म्हणजे प्रिय भाऊने आपल्या मंगल आशीर्वादांनी ज्याला संमती दिली ते माझ्या हृदयाला आवडते असेच असणार हे सांगावयालाच नको. तेव्हा आता डॉक्टर महाशय तुम्ही कोठे राहावयाचे ठरवले आहे? पहिले पत्र पोस्टात चुकीने गहाळ झाल्यामुळे कालच मला हे दुसरे पत्र लिहायला सांगितले. या चुकीमुळे तुला निष्कारण काळजी करावी लागली असली तरी त्यामुळे मला तुझे सांप्रतचे निवासस्थल कळले. त्यावरून सध्या तू मुंबईला असावास असे दिसते. त्या रोगट आणि बकाली शहरात का तू आपले रुग्णालय काढणार?
त्यापेक्षा वाढते आणि स्वतंत्र बडोदे, जेथे विद्यासंपन्न सयाजी महाराज राज्य करतात ते ते अधिक सोयीस्कर नाही का होणार? पण हे सारे तुला पसंत पडेल त्याप्रमाणे ठरव. माझ्या म्हणण्यावरून नको, कारण तू प्रत्यक्ष तेथे आहेस आणि काय गोष्टी पाहावयास पाहिजेत हे तुला समजते. मी फक्त एकाच गोष्टीचा आग्रह धरीन, काहीही असले तरी स्वतःची प्रकृती आणि स्वातंत्र्य, वैयक्तिक स्वातंत्र्य यांना किंचित झळ लागता कामा नये. इतके करणे केवळ चालेल असेच नाही, तर तुझ्या आणि तुझ्यासारखीच ज्यांची स्थिती आहे त्यांच्या संबंधात अवश्य आचरणीय आहे. साधारणपणे स्वतःच्या हितसंबंधांकडे अधिक लक्ष देणे हे अधःपाताला नेणारे आहे हे खरे, पण तुझ्याविषयी म्हणशील तर तू तिकडे जितके लक्ष देशील तितके अपुरे आहे. जगात तू कोठेही असलास, आफ्रिकेच्या अरण्यात असलास किंवा अमेरिकेच्या जनसंघात असलास, तरी तू मिळविलेले वैद्यकीय ज्ञान हे संचाराचे अनुज्ञापत्र आणि रक्षणाचे साधन म्हणून तुला उपयोगी पडेल. कारण जेथे मृत्यू आहे तेथे वैद्य आहे. अरे, फार रागावलेला दिसतोस. मी हे वैद्यकशास्त्राच्या राजैश्वर्यापुढे पूर्ण विनीत होऊन किंबहुना त्यात भर टाकण्यासाठी म्हणतो आहे. तेव्हा ज्याने तुझी आणि तशीच किंबहुना त्याहूनही विशेष शांतीची प्रकृती बिघडेल असे काही करू नकोस. वाचन वाढविण्याविषयी तिला प्रोत्साहन दिलेच पाहिजे आणि तिची सिद्धता असेल तर लेखनाकडेही लक्ष द्यावयाला सांगितले पाहिजे. पण तरुण स्त्रीचे पहिले आणि महत्त्वाचे कर्तव्य आपले आरोग्य राखणे हे आहे. दुसऱ्यांकरिता तिच्याजवळ ठेवलेली ती ठेव आहे. अद्यापि जन्माला न आलेल्या पिढ्यांचे ते तिच्या पुढे असलेले ऋण आहे. तरुणीने व्यर्थ घालवलेला आरोग्याचा प्रत्येक अणू म्हणजे अजून ज्यांना जन्म घ्यावयाचा आहे अशा आत्म्यांच्या शक्तीची तेवढी नागवणूक आहे. अतीताला भविष्याशी जोडणारी तरुण स्त्री ही सुवर्ण शृंखला आहे. आपल्या वंशाच्या कर्तृत्वाचे ते अभिवचन आहे. तेव्हा विवाहित स्त्रीची पहिली काळजी म्हणजे स्वतःच्या आरोग्याविषयी असली पाहिजे, ज्याच्या योगाने तिचे शरीर, मन आणि आत्मा यांचे सौंदर्य समरस होईल असे आरोग्य तिने राखले पाहिजे. तेव्हा अभ्यास किंवा विलास यापैकी कशानेही तिच्या उत्साहशक्तीवर ताण पडता कामा नये. त्या आरोग्याला परिपूर्णता येईल, ते सौंदर्य काचेसारखे निर्मळ होईल, इतकेच या दोन्ही गोष्टींकडे लक्ष पुरवले पाहिजे. आता थोडेसे स्वतः संबंधी लिहितो, पण ते थोडेसे काय लिहावयाचे याचे माझे मलाच कोडे पडले आहे. कारण मी पाठविलेले मागचे पत्र तू वाचलेस त्यावेळी ज्या स्थितीत मी होतो त्याच स्थितीत मी आहे. पालट या शब्दाला बद्धांच्या कोशात, विशेषतः त्याच्या पोर्ट ब्लेअर आवृत्तीत स्थान नाही. ज्याने तुमचा भूगोल आमूलाग्र हलवून सोडला असे तू म्हणतोस, त्या महायुद्धाने मला आणि माझ्या पोर्ट ब्लेअरला अगदी स्पर्शसुद्धा केला नाही.
आपल्या सिंहासनावरून केलेल्या वार्षिक भाषणात या जगद्व्यापी भूकंपाच्या हादऱ्यामध्ये सुद्धा आम्ही आपले हितसंबंध अगदी तसेच्या तसे राखले आहेत असे साभिमान आणि सकारण ज्या एकाच राष्ट्राला म्हणावयाचा अधिकार आहे ते राष्ट्र म्हणजे आमचे हे येथले चिमुकले राज्य आहे. आमची आयात आणि निर्गत तशीच चालू आहे. आम्ही आमचे दिवे सर्व रात्रभर उजळून ठेवतो आणि आमचे आंतरराष्ट्रीय संबंध हे आमचे चिमुकले राज्य आपल्या महासागरी रात्रीगर्भातून वर आले त्यावेळेपासून अगदी जसे चालले आहेत तसेच आजही शांततेने चालले आहेत. आस्विक्त साहेबांना आमची असूया वाटावी याला कितीतरी कारणे आहेत. येथील नागरिकांना सध्या जर्मनीत आरंभ झाला आहे म्हणून सांगतात त्याप्रमाणे मांस आणि बटाटे यांच्या तोललेल्या प्रमाणावर दिवस काढावे लागत नाहीत. आणि त्याचे कारणही अगदी साधे आहे. आम्ही ते पदार्थ कधी उपयोगात आणीतच नाही. गवत किंवा तसलेच जे इतर खाद्य आम्ही खातो त्यावर आम्ही वाढतो. आणि या माझ्या कारागृहाच्या भक्कम आणि महत्वाकांक्षी भिंतींना तर चीनच्या प्रसिद्ध कोटाला केवळ मातीचे ढिगारे बनविले आहे. या जगप्रसिद्ध भिंतीला परकीयांना फार तर आत घुसावयाला आणि तोही पूर्ण परिणामकारक नाही असा प्रतिबंध करता आला. पण या भिंती ते तर करतातच, परकीयांना आत येऊ देत नाहीतच, आणि त्याच्या जोडीला आतल्याही प्रत्येकाला अगदी न चुकता बाहेर पडावयाला प्रतिबंध करू शकतात. ते शक्य नाही, अगदी मरणाच्या शिक्षेनेही सुटका नाही. तेव्हा आम्ही विश्वकुटुंबाच्या मनोराज्याची प्रतिमा किंवा आदर्श म्हणून निर्माण केलेले चिमुकले जगच की काय असे, मानवी जगातून युद्धाला जणू पूर्ण बहिष्कृत केले आहे अशा रीतीने मृत्यूला सुद्धा खालीमान घालावी लागेल इतक्या शांततेने आणि स्वस्थतेने जगतो. छे, चूक झाली. श्वासोच्छ्वास करतो आहो. भेटीविषयी लिहावयाचे म्हणजे हे युद्ध संपेपर्यंत वाट पाहणे चांगले असे मला वाटते. सध्या भेटीची मोकळीक द्यावयाला सरकार जे मागे पुढे करते आहे याला थोडेसे कारण आहे असे म्हणता येईल. आणि युद्ध संपल्यानंतर भेटीच्या संमतीसाठी तू जो पत्रव्यवहार करशील त्यातही येथील प्रत्येक बंद्याला ज्याप्रमाणे भेटीची मोकळीक मिळतेच त्याप्रमाणे पाच वर्षे झाली म्हणून मला भेटीची मोकळीक मिळाली पाहिजे एवढेच कारण लिहावयाचे. आपली हृदये भेटीसाठी उत्कंठित झाली आहेत ही गोष्ट त्यात येता कामा नये, कारण मग जरी त्यांनी संमती नाकारली तरी त्यात निदान आपण परक्या आणि हृदयहीन दृष्टीपुढे अत्यंत पवित्र आणि अत्यंत जिव्हाळ्याची अशी क्षते, विरहाची क्षते दीनवाणी उघडी करून दाखविली नाहीत एवढे तरी आपल्याला साभिमान समाधान राहील. तसेच आमच्या येथील वागणुकीत जी काही सुधारणा होण्यासाठी तुला पत्रव्यवहार करावयाचा असेल तो परभारे दिल्लीला करीत जा.
कारण माझ्या संबंधात कोणताही आणि विशेषतः चांगला पालट करणे हे येथल्या अधिकाऱ्यांच्या हातात मुळीच नाही. त्यांना जेवढे करता येण्यासारखे आहे तेवढे ते करतातच आहेत आणि काही करीत नसतील तर ते शक्य तर करावयास मी येथे सांगेनच. या कारावासाने मला नमवणे शक्य नाही हा विश्वास असला तरी तुमच्यापैकी काही मंडळींना मला हे कष्ट भोगावे लागतात आणि कसलेही सामाजिक, राजकीय, निदान वाङ्मयीनसुद्धा कार्य करावयास मोकळीक नाही याविषयी फार वाईट वाटते हे मला ठाऊक आहे. पण बाळ, हे बघ, कष्ट सोसणे हे देखील कार्य नाही का? ख्रिस्ती धर्मासाठी अधिक कार्य कोणी केले? ज्यांनी हू न करता आणि कोणास कळू न देता कष्ट सोसले त्यांनी का ज्यांनी प्रचार कार्य केले त्यांनी? दोघांनीही ते केले. पण मी तरी समजतो की सत्कार्यासाठी जे बाहेर प्रयत्न करतात ते पुष्कळ कार्य करतात, पण त्यासाठी कारागृहामध्ये खितपत असतात ते त्यांच्याहूनही अधिक कार्य करतात. मुळात काय खरे असेल तर तोच आत्मयज्ञ आहे आणि खरा आत्मयज्ञ म्हणजे कार्य आहे. हुतात्म्यांनी सोसलेल्या विपत्ती हीच प्रेरक शक्ती आहे. ते जनतेला हलविते, टोचते आणि पुढे ढकलते. जनतेपैकी उत्तमोत्तम पुरुष जेव्हा क्लेश सहन करतात तेव्हाच इतरांना काम करता येते. दोघेही क्लेश सोसणारे आणि काम करणारे थोर आहेत. दोघेही अवश्य आहेत आणि दोघेही जर अवश्य आहेत तर मग या जागी नेमणूक न होता आपली त्या जागी नेमणूक झाली तर त्यात खेद कसला? माझ्या वाटेला हे काम आले याविषयी मला धन्यता वाटते. तेव्हा बाळ, इतर प्रत्येक जण आपली दिवली लावून घेऊन मनुष्याच्या प्रगतीच्या मार्गावर प्रकाश पाडीत असता मी मात्र अंधेरात बसलो आहे आणि नुसती प्रतीक्षा करतो आहे याविषयी वाईट वाटून घेऊ नकोस. तुला त्या ओळी आठवत नाहीत का? ती महिषाच्या वैभवाने बसली आहे, तिच्या आज्ञा पाळण्यात सहस्रावधी जन घडून गेले आहेत. जे उभे आहेत आणि प्रतीक्षा करीत आहेत तेही तिची सेवाच करीत आहेत. आणि जे केवळ प्रतीक्षाच करीत नाहीत तर क्लेश सोसूनही ताठ उभे आहेत त्यांचे कार्य किती मोठे आहे. मूर्तिकारांची योग्यता मोठीच आहे, कारण तो दगडावर दगड रचतो, ते कोरतो, त्यांना स्वरूप देतो, पण तो देवमंदिराला लागलेला चुना तो कष्ट सोशीत असतो, ज्याच्यातून रक्त वाहत असते, असे आत्मबलिदान त्याचे असते. आणि खरोखरच बाळ, क्षणाक्षणाला मला किती सौख्य वाटते यावर तुझा विश्वास देखील बसावयाचा नाही. प्रसन्नतेच्या नवलाच्या वायुलहरी भोवती इतस्ततः संचार करतात आणि येथे अवश्य प्राप्त होणाऱ्या शारीरिक क्लेशांना आणि दुर्बलतेला आपल्या मृदू स्पर्शाने समाधिस्थ आत्म्याच्या निरंतर नवीन आणि सतत फुलणाऱ्या आनंदाचा अनुभव मिळवून देतात.
विद्यालयामधल्या त्या काळात वार्षिक परीक्षेच्या प्रश्नपत्रिका समाधानकारक रीतीने सोडवून अनुकूल निर्णयाच्या आनंदाच्या वार्तेची शांतपणे वाट पाहत बसण्यासाठी मी घरी येत असे, त्यावेळी मी ज्या सुखात असे अगदी त्याच सुखात मी आताही आहे. ही सर्वात मोठी परीक्षा, ही कसोटी आपल्या मातृभूमीचे दास्य विमोचन करावयाचे, आणि त्यातही माझ्यापुरते मी इतक्या समाधानकारक रीतीने काम केलेले. तेव्हा आता मी येथे माझ्या घरी आलो आहे आणि विश्वस्ततेने त्या महद्वार्तेची वाट पाहतो आहे. मला किती निर्घोर झोप लागते, वृत्ती कशा मधुमय होतात, कारण जेव्हा दिवस होता आणि तिच्या रणक्षेत्रावर माझी आवश्यकता होती त्यावेळेला मी इतके खपून काम केले की ही रात्र येता क्षणी निद्रा दवबिंदूप्रमाणे माझ्या पापण्यांवर हळूच उतरली. मधून मधून काही क्षण असेही येतात, बिकट स्वप्ने, प्रकाश पाहण्याची आणि स्वतः चमकण्याची हौस त्रासवतात, पण त्यांना कठोर तर्कधारेचा स्पर्श होताच ती स्वप्ने विरून जातात, पार उडून जातात आणि आत्मस्वरूप प्रकट होऊन पुन्हा एकदा शांतीचे साम्राज्य पसरते. असल्याच एखाद्या झोपेतून जेव्हा मी माझ्या कोठडीत जागा होतो आणि माझ्या अरुंद गज लावलेल्या आणि उंचावर असलेल्या खिडकीच्या बाहेरच पुलिनावर सागर लहरी आदळताना कानावर येतात, तेव्हा मला कालिदासाच्या त्या ओळी आठवतात. प्रासादवातायन दृश्यवीचिः प्रबोधयत्यर्णव एव सुप्तम. आणि रघुच्याच ठिकाणी स्वतःला कल्पून मी हसतो, खेळतो, विनोद करतो, आणि हेही सारे स्वतःशीच. विश्रांतीच्या, जी कार्योत्कटतेचेच रूपांतर आहे अशा विश्रांतीच्या जाणीवेने हे विचार उत्पन्न होतात आणि मग ते आपल्या परी कारागृहातील मूर्तिमंत निर्दयतेपासून मनाला दूर भुलवून नेतात आणि ती विश्रांतीची जाणीव दृढतर करतात. तेव्हा हे अगदी सत्य आहे की एकंदरीत मी आणि तीर्थरूप बाबा आम्ही सुखात आहोत, समाहित आहोत आणि या शिव्या शापांच्या, जळफळाटाच्या आणि निष्ठुरतेच्या, नेहमी उडणाऱ्या झकमकीच्या आणि नेहमी बांधणाऱ्या शिस्तीच्या वातावरणात, जेथे टाकावे लागणारे प्रत्येक पाऊल तू दासांच्या जातीपैकी आहेस अशी मनाला जाणीव करून देत असते, त्या वातावरणात आवश्यक आहे तोपर्यंत जगावयालाही सिद्ध आहोत. तुझ्या लग्नाचा वृत्तांत डोळ्यांपुढे चित्र उभे करावे अशा कौशल्याने लिहिला होता. या लेखकांविषयी सांगावयाचे म्हणजे त्यांची नैसर्गिक शक्ती फार प्रचंड आहे, पण स्वतःच्या सामर्थ्यावरील अविश्वास हा त्यांच्यात मोठा दोष आहे.
मला वाटते त्यांनी पहिल्याने लोकांना आवडणाऱ्या स्फुट गोष्टी किंवा लहान कादंबऱ्या लिहावयाचा प्रयत्न करावा आणि एखाद्या मासिकातून त्या प्रसिद्ध कराव्या, म्हणजे मग त्यांच्यात आत्मविश्वास उत्पन्न होईल. उदाहरण म्हणून जातीभेदाचाच प्रश्न घ्या. या दोषामुळे आपले कसे नुकसान होते आहे? सर्व मनुष्यजात ज्या ध्येयाकडे चालली आहे त्या ध्येयापासून तो आपल्याला कसे दूर नेतो आहे याचे चित्र सूचक गोष्टींनी त्यांनी रेखाटावे. मग मोठमोठाली पुस्तके लिहावयाचा प्रयत्न करावा. अशा रीतीने गेले पाहिजे. त्यांना आणि यमराज सहोदरांना आणि इतर सर्वांना मी अत्यंत प्रेमाने त्यांचे स्मरण केले आहे म्हणून सांग. माझे बालपणाचे सवंगडी, विद्यालयातले सहाध्यायी आणि कार्यक्षेत्रातले सहकारी ज्यांना मी माझे म्हटले आणि ज्यांच्याशी मी वचनबद्ध झालो, ते सर्व माझ्या स्मृतीपटावर नित्य नव्या प्रेमाने आणि आदराने रेखाटलेले आहेत. प्रिय ऋषीचे निवासस्थान समजले, वाचून आनंद झाला. तो अद्यापी राजसेवेतच आहे का? त्याच कामावर? आणि आमचा नवीन मित्र, त्याची मला किती आठवण येते, कारण या असल्या परिस्थितीत सुद्धा आणि तो स्वतः त्याच दिव्यातून जात असता त्याचे माझ्यावर इतके लक्ष आणि प्रेम असे. आणि तो बुद्धिमान आणि उद्योगी तरी किती आहे. तुझ्या लग्नाच्या वृत्तांतात अध्यापक महाराजांचे नाव कुठे आढळले नाही. त्याला माझे मंगल आशीर्वाद दे आणि महनीय कामाबाईंना माझे प्रणाम सांग. या युद्धामुळे त्यांना फार त्रास झाला असेल. त्यांना माझे शुद्ध आणि उत्कट प्रेम अर्पण कर आणि त्यांना सांग की पॅरिसमध्ये त्यांच्याकडे असताना ज्यांची माझी भेट झाली त्या सर्वांविषयी, विशेषतः संन्यासी बुवांविषयी माझी स्मृती अढळ आहे. तू पाठविलेल्या छायाचित्रांनी आम्हाला सतत भेटीचे सुख अनुभवायला मिळते. त्यात माझी येसुवहिनी एखाद्या देवतेप्रमाणे अगदी शांत आणि सतत कष्ट सोशीत असलेली पण सत्वापासून न ढळलेली अशी दिसते. ती जेव्हा मला मुंबईला कारागृहात भेटायला आली होती तेव्हा तिथल्या एका अधिकाऱ्याने अगदी असे तिचे वर्णन केले होते. तिला आणि माझ्या ताईला आणि शांतेला माझे गाढ प्रेम निवेदित कर. मला त्या सर्वांचा अभिमान वाटतो. पुढच्या पाळीला माझ्या प्रिय यमुनेच्या पत्राचे भाषांतर करून पाठवावयाला विसरू नकोस. थोर पोर, दीन पोर. तिची मूक पण उत्कट ध्येयनिष्ठा पाहिली म्हणजे तिची कीव येते आणि धन्यताही वाटते. तिच्या वडिलांची संमती नसेल तर तिला मुंबईला येण्याबद्दल आग्रह करू नकोस. त्यांच्याच इच्छेला आणि प्रेमाला मान दिला पाहिजे. तिचे सर्व भाऊ कसे काय आहेत? माझ्या आईला, मावशींना माझे अत्यंत नम्र प्रणाम. पूर्ण प्रेमांकित तुझाच तात्या.